तिसगाव रोड येथे नारळाचे झाड उन्मळून पडले. अग्निशमन दलाकडून झाड हटविण्याचे काम सुरू. झाड पडल्याने दुकानांचे, घरांचे नुकसान झाले आहे. तसेच वाहतूक देखील ठप्प झाली आहे. सुरक्षिततेसाठी परिसरातील वीज पुरवठा देखील खंडित केला आहे. अग्निशमन दलाकडून झाड हटविण्याचे काम सुरू. या घटनेची शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी केली पाहणी.
ही झाडं जी आहेत ती धोकादायक आहेत, ती महापालिकेने लक्ष देऊन लवकरात लवकर काढून घ्यावा आणि ज्या यांचं आता नुकसान भरपाई करून द्यावी. जे नुकसान झालेलं आहे हे मेडिकलवाल्यांचे, या आईचा, ते त्यांनी तात्काळ त्यांची नुकसान भरपाई करून द्यावी.
कल्याण पूर्वेमध्ये अनेक झाडं अशी आहेत जी निर्जीव अवस्थेत आहेत. त्यातलंच हे नारळाचं झाड हे सुद्धा निर्जीव अवस्थेत होतं आणि पावसाळ्यामध्ये ते अतिशय खालचं जे त्यांचं मूळ आहे ते कुंजलेलं होतं, त्यामुळे ते अचानक पडल्यानंतर त्या ठिकाणी अनेक दुकानांचे आणि घराचे नुकसान झालेले आहेत. त्याचप्रमाणे इकडचं विद्युत पुरवठा पूर्णपणे निकामी झालेला आहे, बंद झालेला आहे, ट्रान्सफॉर्मर उडालेला आहे. या ठिकाणी अतिशय या परिसरातले लोक भयभीत झालेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी आता फायर ब्रिगेड आलेले आहे आणि ते आपलं काम करत आहेत. मला महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगावं असं वाटतं की आपण अनेक अजून झाडं इथे बघा, समोर अजून झाडं आहेत, ती सगळी झाडं निकामी झालेली आहेत आणि कुजलेल्या अवस्थेत आहेत. एखादी मोठी दुर्घटना याच्यापुढे होऊ नये त्याची दक्षता घेऊन वेळीच त्याचं उपाययोजना करून ते इथून काढून यावे अशी विनंती करतो.
स्टेशन ऑफिसर भाऊसाहेब पगार.
काय पगार साहेब, काय घटना घडली आहे?
तिसगाव रोड म्हसोबा चौक येथे एक उंच नारळाचे झाड जुनाट झालेले, ते अचानक पावसामुळे कोसळले, त्यामुळे रस्ता पूर्ण बंद झाला.
सुरू आहे.
हां, आता तातडीने ते कट करून रस्ता मोकळा करण्याचे कामकाज चालू आहे.